नबीरा महाविद्यालय काटोल येथे पडला कवितांचा पाऊस. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नबीरा महाविद्यालय काटोल येथे मराठी विभागाअंतर्गत अभिजात मराठी भाषा सप्ताह दिनांक तीन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर या कालावधीत साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने काव्यसंमेलन, काव्यवाचन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तत्वज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर भारत वालोंद्रे उपस्थित होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून मानवशास्त्र विभाग प्रमुख तथा इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर प्रमोद सलामे तर मराठी विभाग प्रमुख व समन्वयक डॉक्टर भारत कडबे हे आयोजकाच्या भूमिकेत होते. महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक वृंदांसाठी ही एक मोठी पर्वणीच उपलब्ध झाल्याने कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळाला. सर्वप्रथम वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेला हार घालून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर भारत कडबे यांनी प्रास्ताविक केले. B A, B Com, B S C या तीनही शाखातील विद्यार्थ्यांनी त्यांची स्वरचित व इतर कवींच्या कविता वाचन या माध्यमातून कवितेला पुनर्जीवित केलं. तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद यांनी देखील वेगवेगळ्या विषयांवर आपापली रचना प्रस्तुत केली. यामध्ये प्रामुख्याने प्रेमकविता, विद्रोह, मराठी भाषा इत्यादी कवितांचे विषय अंतर्भूत होते. यामध्ये प्राध्यापक हरीश किनकर, डॉक्टर गुरुप्रसाद नेहारे, डॉक्टर मीनाक्षी राऊत, डॉक्टर बारबुद्धे, प्राध्यापक अविनाश भक्ते, प्राध्यापक तुषार तभाने, प्राध्यापक मंगेश दोडके, डॉक्टर चंदू देशपांडे, प्राध्यापक कल्याणी दंढारे, प्राध्यापक देवेंद्र सायवणकर, प्राध्यापक धनश्री रिधोरकर, प्राध्यापक मंदार कौटकर इत्यादी प्राध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठी विभागाच्या प्राध्यापिका हर्षा हेलोंडे तर आभार प्राध्यापक विनोद वंजारी यांनी व्यक्त केले. अशा प्रकारे मराठी विभागाने कविता, कवी आणि काव्य या मध्यवर्ती संकल्पनेच्या माध्यमातून कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले.